नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे प्राजक्ता voice या चॅनलवर. आजच्या कथेचं नाव आहे बेवफा इश्क. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्राजक्ता voice या चॅनलला सबस्क्राईब करा. वकील साहेबांचं हसतं खेळतं घर होतं. त्यांची पत्नी एक साधीभोळी गृहिणी होती. वकील साहेब काहीसे बाहेरख्याली आहेत हे तिला माहीत होतं, पण एक दिवस सवत घेऊन येतील असं तिला वाटलं नव्हतं. त्या दिवशी ती खूप रडली. वकील साहेबांनी समजावलं, बेगम तू तर घरातली राणी आहेस, या बिचारीला एखादी खोली दे, निमूटपणे पडून राहील, तुला घरकामात मदत करेल. ती रडत राहिली. मी असताना तुम्ही दुसरं लग्न का केलं? वकील साहेब बोलण्यात कोणालाही ऐकणारे नव्हते. समजूत काढत म्हणाले, बेगम माफ कर, चूक झाली, आता तू सांगशील तसंच होईल, फक्त हिला घरात राहू दे. बेगमला वाटत होतं मुलांना घेऊन माहेरी निघून जावं, पुन्हा वकील साहेबांचं तोंड पाहू नये. पण माहेरी जायचं तर कोणाच्या आधारावर? वडील नाहीत, आई आधीच भावंडावर ओझं बनून आहे. तिने कधी विचारही केला नव्हता लग्नाच्या चौदा वर्षानंतर चाळीसाव्या वर्षी वकील साहेब असे गुण उधळतील. एवढ्या वर्षांचा संसार उद्ध्वस्त झाला. वकील साहेबांनी खाली आपल्या कार्यालयाच्या शेजारच्या खोलीत दुसऱ्या पत्नीचे सामान ठेवले. त्यानंतर वरती आपल्या पहिल्या पत्नीकडे आले, जसं की काही घडलंच नाही. पहिल्या पत्नीचं मन दुखावलं गेलं. कष्टाने पैसे जमवून घर बांधलं होतं. संसार दुसरीसोबत वाटून घ्यावा लागेल असा विचारही मोठ्या बेगमने केला नव्हता. दिवस सरले, आठवडे निघून गेले. मोठी बेगम बरीच रडारड करून अखेर शांत झाली. सुरुवातीला वकील साहेब एक दिवस वरती आणि एक दिवस खाली जेवत असत. नंतर हळूहळू त्यांचं वर येणं बंद झालं. नवीन पत्नीमध्ये ते एवढे गुंतले की त्यांचं वकिलीतलं लक्षही उडालं. उत्पन्न कमी झालं आणि कुटुंब मात्र वाढू लागलं. छोटी बेगम दरवर्षी एका मुलाला जन्म देऊ लागली. परिणामी ते मोठ्या बेगमला कमी पैसे देऊ लागले. मोठ्या बेगमने परिस्थितीला सामोरं जायचं ठरवलं होतं. शिक्षणाच्या जोरावर ती गल्लीतलीच एका शाळेत शिकवू लागली. मुलांच्या लहान मोठ्या गरजा पूर्ण करू लागली. संध्याकाळी ती घरी शिकवणी घेत असे. या पैशांतून स्वतःच्या मुलांच्या शिकवणीचा खर्च भागवत असे. आपला मुलगा मुलीला भरपूर शिकवून स्वतःच्या पायावर उभं करायचं एवढंच तिचं ध्येय होतं. मुलांचे चांगले पालनपोषण व्हावे केवळ म्हणूनच पती आणि सवतीसोबत राहण्याचा निर्णय तिने घेतला होता. मुलांना आई वडील दोघांचीही गरज असते याची तिला जाणीव होती. आता संपूर्ण घरावर छोट्या बेगमचं राज्य होतं. मोठी बेगम आणि मुले एका खोलीत राहत होती, जिथे कधीतरीच काही विशेष कारणासाठी आणि तेही बोलावल्यानंतरच वकील साहेब येत असत. अशा प्रकारे दिवस चालले होते. त्यानंतर एके दिवशी आपल्या पाच मुली आणि छोट्या बेगमला सोडून वकील साहेबांनी जगाचा निरोप घेतला. छोट्या बेगमने कसेबसे मुलींचे लग्न लावून दिले, घरही विकले.
मोठ्या बेगमची मुलगी सनोबर एका चांगल्या कंपनीत नोकरीला लागली होती. ती दिसायला सुंदर होती, पण लग्नाचा विषय काढताच रागवायची. तिने आपल्या आईचं दुःख पाहिलं होतं, म्हणूनच तिला लग्न करायचं नव्हतं. मोठ्या बेगमने बरीच समजूत काढल्यानंतर ती लग्नाला तयार झाली. साहिल चांगला मुलगा होता, त्यांच्या नात्यातलाच होता. सनोबर लग्नासाठी तयार झाली, पण आपल्या अटी तिने निकाहनाम्यात ठेवायला सांगितल्या. साहिल म्हणाला, मला तुझ्या सर्व अटी मान्य आहेत. सनोबरनं स्पष्टपणे सांगितलं, केवळ तोंडी बोलून चालणार नाही. मी असताना तू दुसरे लग्न करणार नाहीस आणि जर आपण वेगळे झालोच तरी मुले माझ्यासोबत राहतील असे निकाहनाम्यात लिहावे लागेल. सनोबरला साहिल लहानपणापासून ओळखत होता. तिला वाटणारी भीती तो समजू शकत होता. साहिल म्हणाला, सनोबर, निकाहनाम्यात हे तसेच तू आणखी जे काही म्हणशील ते सर्व लिहूयात. आता तरी माझ्याशी लग्न करशील का? सनोबरने होकार दिला. त्यांचं लग्न झालं. दोघांची चांगली नोकरी, चांगलं घर, एक गोंडस मुलगीही होती. एकंदरच सनोबरचा संसार सुखात सुरू होता. लग्नाला बारा वर्ष कधी झाली हे समजलं देखील नाही. सनोबरला बढती मिळणार होती, त्यामुळे ती कार्यालयातील कामावर जास्त लक्ष देऊ लागली. कामवाली बाई घर सांभाळत होती. मुलगी मोठी झाली होती, ती स्वतःचं काम स्वतःच करायची. तिचा अभ्यास घेण्या इतकाही वेळ सनोबरकडे नव्हता, म्हणूनच तिला शिकवणीला पाठवीत होती. सनोबरचं सर्व लक्ष कार्यालयीन कामावर केंद्रित झालं होतं. कामवाली बाई सर्व सांभाळत असल्याने घराबाबत ती निश्चित होती. कार्यालयीन कामानिमित्त सनोबर दोन दिवस बाहेर गेली होती. आज रात्री ती घरी परतणार होती, पण तिचे काम सकाळीच पूर्ण झाले, त्यामुळे लगेचच ती विमानाने घरी निघाली. यावेळी मुलगी शाळेत असेल, साहिल कामाला गेला असेल आणि कामवाली बाई तर पाच वाजता येईल असा विचार करून आपल्याकडील चावीने तिने दरवाजा उघडला. आत लाईट सुरू होती. बेडरूममधून आवाज येत असल्याने ती दबक्या पावलांनी तिथे गेली आणि अवाक झाली. साहिल, कामवाल्या बाई एकत्र? ती धावतच बाहेर आली. साहिलही तिच्या मागोमाग धावत आला आणि बाई गुपचूप निघून गेली. साहिल सनोबरची समजूत काढू लागला. माझ्या मनात कुठलेच वाईट विचार नव्हते. माझी तब्येत बरी नव्हती, त्यामुळे ती डोके दाबू लागली आणि माझा स्वतःवर ताबा राहिला नाही. तिनेही नकार दिला नाही. साहिल बरंच काही सांगत होता. सनोबर मात्र एखाद्या दगडाप्रमाणे स्तब्ध होती.
तो माफी मागत होता. सनोबर शांतपणे उठली. आपले आणि मुलीचे कपडे बॅगेत भरू लागली. मुलगी आल्यावर तिच्यासोबत आपल्या आम्हीकडे निघून गेली. साहिल तिला थांबवत होता, सतत माफी मागत होता, पण सनोबरला जणू काहीच ऐकू येत नव्हते. घरी आल्यावर तिने आम्हीला सर्व सांगितले आणि हुंदके देऊन रडू लागली. साहिलनं मला फसवलं, आता मी त्याच्यासोबत राहू शकत नाही. मोठ्या बेगमला अश्रू अनावर झाले. काही वर्षांपूर्वी ज्या आगीत तिचा संसार जळाला होता, आज त्याच आगीच्या ज्वाळांमध्ये मुलीचा संसारही धगधगत होता. लग्नात अटी ठेवून काय झालं? सर्व पुरुष सारखेच असतात. जेव्हा कोणाला संधी मिळते ती सोडत नाहीत. मोठ्या बेगमने मुलीला सावरलं. मुली, मी तुझं दुःख समजू शकते, झोप आता. तिचं डोकं आपल्या मांडीवर घेऊन मोठी बेगम तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवू लागली. दुसऱ्या दिवशी सनोबर कामाला आणि मुलगी शाळेत जाताच साहिल घरी आला. मोठी बेगम एकटी असणार हे त्याला माहीत होतं. मोठ्या बेगमला सलाम करून तो बसला. खालच्या स्वरात म्हणाला, खालाजान, माझ्या हातून खूप मोठा अपराध घडला. एका कमजोर क्षणी मी बहकलो. माझी चूक झाली. मी शपथ घेतो की यापुढे कधीच असं होणार नाही. मला माफ करा. सनोबरलाही मला माफ करायला सांगा. एवढे सर्व त्याने एका दमातच सांगितलं होतं. मोठी बेगम गप्प होती. तिला खूप दुःख झालं होतं आणि रागही आला होता. साहिलच्या बोलण्यात आणि डोळ्यात लाज तसेच पश्चाताप दिसत होता. ती शांतपणे म्हणाली, मी काहीच करू शकत नाही. सनोबरला वाटेल तसेच होईल. खालाजान, माझा संसार उद्ध्वस्त होईल. माझी मुलगी माझ्याबद्दल काय विचार करेल? सनोबरशिवाय मी जगू शकत नाही. मोठी बेगम काहीच बोलू शकली नाही. संध्याकाळी सनोबर कामावरून आली तेव्हा मोठ्या बेगमनं सांगितलं की साहिल आला होता, माफी मागत होता. सनोबर रागावली, तू त्याला घरात का घेतलंस? माझं त्याच्याशी कुठलंच नातं राहिलं नाहीये. मी तलाक घेणार आहे. मोठ्या बेगमला आठवलं, जेव्हा वकील साहेब दुसरी बेगम घेऊन आले होते तेव्हा तिलाही माहेरी जायचं होतं, पण तिला कोणाचा आधार नव्हता. मी स्वतःच्या पायावर उभी नव्हती. आज सनोबर स्वतःच्या पायावर उभी आहे. स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकते. पण नंतर विचार आला, त्यांच्या निरागस मुलीचं काय होईल? आई किंवा वडील यापैकी एकाच्या प्रेमाला ती मुकेल. दोघांनीही दुसरे लग्न केलं तर मुलीचं काय? ती मनोमन घाबरली. मुलाला सनोबर आणि साहिलबाबत जायला सांगितलं. तो दुसऱ्याच दिवशी आला. बहीण भावाचे हेच म्हणणं होतं की तलाक घ्यायलाच हवा. साहिल रोज फोन करीत होता, मेसेज पाठवीत होता, पण सनोबर उत्तर देत नव्हती. साहिल मोठ्या बेगमकडे सतत विनवण्या करीत होता. खालाजान, तुम्ही सर्व ठीक करू शकता. फक्त एकदा मला माफ करा आणि सनोबरलाही मला माफ करायला सांगा. झालेल्या चुकीची मला खूपच लाज वाटत आहे. एके दिवशी सनोबर कामावरून घरी आपले काही सामान घेण्यासाठी गेली.
तेव्हा तिनं पाहिलं की घर अस्ताव्यस्त झालं होतं. स्वयंपाकघरातही बाहेरून आणलेले काही जेवण तसेच पडले होते. तिने अंदाज लावला की कामवाली बाई येत नसावी. घरात सर्वत्र लिहिलं होतं, मला माफ कर, परत ये सनोबर. सनोबरला असं वाटलं की साहिल चाळीस वर्षांचा नाही तर एखादा तरुण आहे आणि तिची मनधरणी करीत आहे. हळूहळू अनेक प्रयत्नानंतर साहिलनं मोठ्या बेगमचा विश्वास जिंकला की एका कमजोर क्षणी झालेली ती चूक होती. त्याने क-, आधी कधीच विश्वासघात केलेला नाही. मोठ्या बेगमनं विचार केला की साहिल सांगतोय ते खरं आहे. त्याच्या हातून चूक झाली आणि त्याला त्याचा पश्चातापही झाला आहे. शिवाय तो माफी मागत आहे. प्रश्न मुलीच्या भविष्याचा आहे. दोघांपैकी एकाचं प्रेम तिला मिळणार नाही. त्यामुळे साहिलला एखादी संधी द्यावी का? सनोबर तलाकची तयारी करीत आहे असं मोठ्यानं मोठ्या बेगमनं साहिलला सांगितलं. ते ऐकून साहिल धावतच आला. खालाजान, जर सनोबरने घटस्फोटासाठी अर्ज केला तर मी मरून जाईन, मला एक संधी द्या, अशी विनवणी करीत लहान मुलांसारखा रडू लागला. मोठ्या बेगमला दया आली. तू रडू नकोस, मी आज रात्री सनोबरशी बोलते. सनोबर आल्यावर मोठी बेगम म्हणाली, मी तुझ्याशी बोलू शकते का? हो अम्मी, सनोबर म्हणाली. मोठी बेगम सांगू लागली, जेव्हा तुझे अब्बू दुसरी बायको घेऊन आले होते तेव्हा मलाही त्यांना सोडून द्यायचं होतं, पण मग तुम्हा मुलांचा विचार आला. तुझी गोष्ट वेगळी होती. मी स्वतःला आणि माझ्या मुलीलाही सांभाळू शकते. त्याच्या चुकीची शिक्षा त्याला मिळायलाच हवी, सनोबरनं सांगितलं. त्याच्या चुकीची शिक्षा त्याच्यासोबत त्याच्या मुलीलाही भोगावी लागेल. तिची आई किंवा वडील तिच्यापासून हिरावले जातील. जर तुम्ही दोघांनी दुसरं लग्न केलं तर तिचं काय होईल? आम्ही एकच लग्न मला नकोसं झालं आहे, मग दुसरं कशाला करेन? आता राहिली गोष्ट मुलीला वडिलांचं प्रेम मिळणार नाही याची, पण असे वडील असण्यापेक्षा नसलेलेच बरे. सनोबरच्या मनात साचलेला राग ओठांवर आला. तिचा राग बाहेर पडणं गरजेचं आहे हे मोठ्या बेगमला माहीत होतं. तिने वाद घातला नाही. म्हणाली, तू एकटीच मुलीला चांगलं सांभाळू शकतेस असं तुला वाटत असेल तर ठीक आहे, पण मला वाटतं की तू तलाकचा अर्ज सहा महिन्यानंतर दे, थोडा वेळ दे, मग तू जे सांगशील ते मला मान्य असेल. नाही अम्मी, मी सहा दिवसही देऊ शकत नाही. जेव्हा जेव्हा मला आठवते साहिल आणि कामवाली बाई, किळस येते त्याच्या नावाची. असं कसं काय वागला तो? मोठ्या बेगमनं जग पाहिलं होतं. आपल्या पतीला अनेक मुलींसोबत पाहिलं होतं. आपल्या अनुभवातून तिनं सांगितलं, मी त्या क्षणी घडलेली चूक होती. त्याचे कोणासोबतही संबंध नाहीत. जेव्हा एक स्त्री आणि एक पुरुष एकांतात असतात तेव्हा असा एखादा कमजोर क्षण येऊ शकतो. मीही कामावर एकटीच अनेक तास पुरुषांसोबत काम करते. माझ्यासोबत तर कधीच असं घडलं नाही.
आत्मसंयम आणि मर्यादा हीच खरी माणूस असल्याची ओळख आहे. अन्यथा पशु आणि माणसात काय फरक आहे? मी आतापर्यंत तुला काहीच सांगितलं नाही, पण आता खूप विचारपूर्वक तुला थोडा वेळ द्यायला सांगत आहे. पुढे जशी तुझी मर्जी. ठीक आहे, तुला वाटत असेल तर मान्य करते, पण माझा निर्णय बदलणार नाही. सनोबरनं असा विचार करून अम्मीचं म्हणणं मान्य केलं की तिलाही काही उरलेली कामे पूर्ण करायला वेळ मिळेल. मालमत्तेची कागदपत्रे स्वतःच्या नावावर करायची होती. वारस बदलायचा होता. कामाचाही ताण होताच. रात्री नेहमीप्रमाणे साहिलनं फोन केला आणि सनोबरनं तो उचलला. आनंद आणि आश्चर्य असा दोन्ही भावना लपवीत साहिल म्हणाला, सनोबर, मला माफ कर, परत ये. सनोबरनं गंभीर स्वरात तटस्थपणे सांगितलं, मला तुला भेटायचं आहे. साहिल म्हणाला, हां हां, तू म्हणशील तेव्हा. सनोबर म्हणाली, उद्या कार्यालयानंतर घरी. एवढंच बोलून तिनं फोन ठेवला. कार्यालयीन वेळ संपल्यानंतर सनोबर घरी गेली. साहिल तिची वाट पाहत होता. त्यानं घरही थोडंसं नीटनेटकं ठेवलं होतं. साहिलने सनोबरचा हात पकडण्याचा प्रयत्न केला, पण तिने त्याचा हात झटकून टाकला आणि लांब जाऊन बसली. साहिल, मला तमाशा करायचा नाही. शांतपणे सर्व ठरवायचं आहे. आपले संयुक्त खातं बंद करायचं आहे. इन्शुरन्स पॉलिसीतील वारस बदलायचा आहे. या घरासाठी तुला जो पैसा लागेल तो तू घे. मला हे घर माझ्या नावावर करायचं आहे. मला तुझ्याकडून काहीच नको. मी काकाकडे जाऊन खुला पत्नीकडून निकाह तोडणे अर्ज देणार आहे. थोडा वेळ साहिल गप्प राहिला. नंतर म्हणाला, सनोबर, माझं जे काही आहे ते सर्व तुझं आणि आपल्या मुलीचं आहे. तू सर्व घे, फक्त मला माझी सनोबर दे. मला एकदा माफ कर. माझ्या चुकीची एवढी मोठी शिक्षा देऊ नकोस. तू जर माझ्या जीवनात नशील तर मी हे जीवनच संपवून टाकेल. सनोबरला माहीत होतं की साहिल भावूक आहे, पण इतका जास्त असेल याची तिला कल्पना नव्हती. ती तेथून उठून निघून गेली. कामाला जायचे, मन लावून काम करायचं, मुलीसोबत खेळायचं, यातच तिचा वेळ जाऊ लागला. मोठ्या बेगमनं सांगितल्यामुळे तसंच मुलीच्या हट्टापुढे अखेर सनोबरने आठवड्यातून एकदा मुलीला भेटण्याची, तिला बाहेर घेऊन जाण्याची परवानगी साहिलला दिली. मुलीला वडिलांच्या कृत्याबाबत कळावे असे तिला वाटत नव्हते. एवढ्या लहान वयात तिला वडिलांनी केलेले दुष्कर्म समजले तर ती काय प्रतिक्रिया देईल? साहिल आठवड्यातून एकदा दोन तासासाठी मुलीला फिरायला न्यायचा, तिला भेटवस्तू द्यायचा, सनोबरच्या आवडीची एखादी गोष्ट मुलीसोबत पाठवायचा, पण सनोबर त्याकडे ढुंकूनही बघत नसे. दरम्यान सनोबरला बढती मिळाली. तिची मुख्यालयात बदली झाली.
मनात नसतानाही तिला दिल्लीला जावं लागलं. मुलीला अम्मीकडेच ठेवावं लागलं. शाळेचं वर्ष संपायला फक्त दोन महिने शिल्लक होते. मोठ्या बेगमनं सांगितलं, काळजी करू नकोस, मी मुलीला सांभाळेन, तू जा, पण दर सुट्टीच्या दिवशी आठवड्यातून एकदा तरी ये. मुख्यालयात तिच्या ओळखीचे काही जुने सहकारी होते. सर्वांनी तिचे स्वागत केले. एका प्रोजेक्टसाठी तिला समीरसोबत काम करायचं होतं. समीर तिचा पूर्वीचा सहकारी होता. त्याला सनोबर आवडायची. एकत्र काम करताना समीर आणि सनोबर बराच वेळ एकमेकांसोबत घालवायचे. सनोबरनं साहिल आणि तिच्यात जे सुरू होतं त्याबद्दल समीरला काहीच सांगितलं नव्हतं. त्यांना क्लायंटकडेही जावं लागायचं. दोघे सोबतच जायचे, हॉटेलमध्ये राहायचे आणि काम पूर्ण झाल्यावरच यायचे. तासन तास एकत्र काम करायचे. आजही सकाळच्या फ्लाईटनं दोघं गेलं होते. दिवसभर काम केल्यानंतर संध्याकाळी हॉटेलवर गेले. समीर म्हणाला, फ्रेश हो, मग खाली जेवायला जाऊया. सनोबर म्हणाली, तू जा, मी माझ्या खोलीतच काहीतरी मागवून घेईन. समीर म्हणाला, ठीक आहे, माझ्यासाठीही काहीतरी मागव, एकत्र जेवूया. समीरला सनोबर मनापासून आवडायची. तिच्याबद्दल त्याला आदरही होता. सनोबर मुख्यालयात आल्यानंतर कधीही त्याने तिच्याकडे आपले प्रेम व्यक्त केले नव्हते. आपली पत्नी आणि मुलासोबत तो सुखी होता. समीर सनोबरच्या खोलीत आला. जेवण यायला वेळ असल्यामुळे दोघे कामाबाबत चर्चा करू लागले. तितक्यात समीरच्या पत्नीचा फोन आला. दोघांमधील संभाषण ऐकून असं वाटत होतं की दोघेही सुखी समाधानी आहेत. समीरनं साहिलबाबत विचारलं. सनोबरने विषय टाळला. तेवढ्यात जेवण आलं. जेवताना दोघेही जुन्या आठवणींना उजाळा देऊ लागले. समीरनं सनोबरला विचारलं, साहिलशी लग्न झालं नसतं तर तू माझ्याशी लग्न केले असतेस का? सनोबर काही वेळ शांत राहिली. त्यानंतर म्हणाली, कदाचित हो. समीरनं गमतीनं म्हटलं, अगं आधी सांगितले असतेस तर मी त्याला गोळी घातली असती. विषय तिथेच संपला. जेवण झाल्यावर समीर त्याच्या खोलीत निघून गेला. सनोबर विचार करू लागली. समीर चांगला मित्र आहे. अचानक तिला साहिलची आठवण झाली. ती खूपच थकली होती. थोड्या वेळातच झोपली. दुसऱ्या दिवशीही दोघे कामात प्रचंड व्यस्त होते. आजही जेवण खोलीतच मागवूया का? समीरनं विचारलं. सनोबर म्हणाली, हो ठीक आहे. समीर फ्रेश होऊन सनोबरच्या खोलीत आला. जेवताना गप्पा सुरू झाल्या. अचानक सनोबरला ठसका लागला. समीरनं लगेचच तिला पाणी दिलं. ते प्यायल्यानंतर तिला बरं वाटलं. जेवल्यानंतर समीर सनोबरसाठी चहा घेऊन आला. तो देताना दोघांच्या हाताचा एकमेकांना स्पर्श झाला. दोघेही शांतपणे चहा पिऊ लागले. खोलीत सर्वत्र शांतता पसरली होती. दोघे जवळच बसले होते. एक विचित्र ओढ सनोबरला जाणवू लागली. जणू समीरच्या छातीवर डोके टेकून तिला रडायचं होतं.
तिनं पाहिलं की समीरची नजरही तिच्यावरच खिळली होती. कदाचित त्यालाही सनोबरला आपल्या मिठीत घ्यावंसं वाटत होतं. तितक्यात तिला वाटलं, हा तोच एकांत कमजोर क्षण तर नाही ना, ज्याचा उल्लेख आम्हीनं केला होता. तिनं स्वतःला सावरलं. ती उठली. उगाचच इकडे तिकडे काहीतरी ठेवू लागली. समीरला म्हणाली, चल उद्या भेटूया. समीरही उभा राहत म्हणाला, हो, उशीर झालाय, शुभरात्री. दुसऱ्या दिवशी काम संपल्यामुळे दोघे घरी परतले. सनोबर आम्हीकडे गेली. अम्मीनं सांगितलं की तिची मुलगी जेवताना हट्ट करते. साहिल मुलीची खूपच काळजी घेतो, आपल्यासोबत घेऊन जातो, सतत फोन करतो. आम्ही साहिलचं कौतुक करीत होती. सनोबरनं साहिलला फोन केला, मला आत्ताच्या आत्ता तुला भेटायचं आहे. साहिलला भेटण्यासाठी ती निघाली. साहिल आतुरतेनं तिची वाट पाहत होता. घर पाहून वाटत होतं की ते साहिलनंच स्वच्छ केलं असावं. तिचे बेडरूमकडे लक्ष गेले. त्यात बदल करण्यात आला होता असं सनोबरला वाटलं. साहिल प्रेमानं म्हणाला, आता तरी परत ये, मला माफ कर. एकांत कमजोर क्षण काय असतो हे आता सनोबरला समजलं होतं. तिने साहिलला माफ केलं. साहिलने सनोबरचा हात धरला. दोघे एकमेकांच्या अगदी जवळ आले.